नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग. महाराष्ट्र राज्याने सन दोन हजार सत्तावीसपर्यंत शून्य कुष्ठरोग प्रसाराचे ध्येय निश्चित केलेले आहे. कुष्ठरोग हा संपूर्णपणे बरा हो बरा होणारा आजार आहे आणि लवकर निदान आणि वेळेस उपचाराने होणारी विकृती देखील टाळता येते. याच उद्देशाने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दिनांक सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये कुष्ठरुग्ण शोध मोहीम L C D C राबवण्यात येत आहे. या अभियानाचा उद्देश समाजातील निदान न झालेले नवीन कुष्ठरोग रुग्ण लवकरात लवकर शोधून त्यांना तात्काळ औषधोपचाराखाली आणणे, संसर्गाची साखळी खंडित करणे आणि कुष्ठरोगाबाबत समाजात जनजागृती करणे हा आहे. तरी सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान आपल्या घरी येणाऱ्या आरोग्य पथकाला आपण सहकार्य करावे, आपल्या घरातील सर्व सदस्यांची तपासणी करून घ्यावी आणि कुष्ठरोगमुक्त सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या या ध्येयपूर्तीसाठी आपले अमूल्य योगदान द्यावे हे आवाहन.